नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, फक्त पेशंटने फक्त कंप्लेंट सांगणं, त्याच्यावर भरोसा करणं असं नसतं, कारण डॉक्टरच्या एक्झामिनेशनला खूप महत्त्व असतं. कारण की पेशंटचे जे कंप्लेंट असतात केव्हा केव्हा सायकोलॉजिकल असू शकतात, केव्हा केव्हा फिजिओलॉजिकल पण असू शकतात. पण या पेशंटला जो म्हणजे नपुसंकता आलेली आहे किंवा Shigrapatan होत आहे, हे खरोखर मानसिक आहे का शारीरिक आहे हे आपल्याला डिफरन्शिएट केल्याशिवाय आपण परिपूर्ण ट्रीटमेंट करू शकत नाही. तर मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की ऑनलाईन औषधी घेऊन किंवा मित्रांनी सांगितलेलं बाजारातून मेडिकलवर औषध घेऊन आणि किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन करून तुमचा उपचार होत नसतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्लिनिकमध्ये भेट देणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की आमच्या क्लिनिकमध्ये आलं की कोणी पेशंट आला की त्याची आम्ही पेनाईल कलर डॉपलर करतो. पेनाईल कलर डॉपलर किंवा पेरिफेरल व्हॅस्क्युलर जे डॉपलर आहे त्यांनी आम्ही आमचं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा तपासतो. त्यानंतर तुमच्या चार गोष्टी आम्ही विचारतो, त्यावरून आम्हाला समजतं की मानसिक आहे का शारीरिक आहे. मानसिक असेल तर ट्रीटमेंट वेगळं आहे, शारीरिक असेल तर आम्हाला शॉकवेव्ह थेरपी द्यावं लागते किंवा पी शॉट थेरपी द्यावं लागते किंवा व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस द्यावं लागतात किंवा काही हर्बल ट्रीटमेंटचा उपयोग करून घ्यावा लागतो. तरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत कोणत्याही आजाराचा तुमच्या डायग्नोसिस प्रॉपर होत नाही, तुम्ही जर डॉक्टर तुमचा डायग्नोसिस प्रॉपरली करत नाही तोपर्यंत औषध घेणं म्हणजे म्हणजे अंधारात तीर मारण्यासारखं होऊन जातं. म्हणून प्रॉपर जर तुम्ही डायग्नोसिस झालं, प्रॉपर आम्ही एक्झामिनेशन केली तर डेफिनेटली तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे आम्ही रिझल्ट देऊ शकतो. म्हणून मित्रांनो, माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये हे डॉपलर स्टडी उपलब्ध आहे. तुम्ही माझ्या क्लिनिकला या, ED taste करा आणि सायकोलॉजिकल आहे का फिजिओलॉजिकल आहे याचं कारण विचारा. त्याप्रमाणे तुम्ही जर उपचार करून घेतला तर तुम्हाला कमी खर्चामध्ये ताबडतोब उपचार करण्यास आम्हाला मदत होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. तरी कृपया अजून लास्ट शेवटी सांगतो की भोंदू लोकांपासून सावध राहा, ऑनलाईन लोकांपासून सावध राहा, ऑनलाईन औषधीपासून सावध राहा. कारण की मोठे मोठे स्टारना घेऊन काही काही कंपन्या आपलं प्रॉडक्ट प्रमोट करतात, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या कोणत्याही फॅमिली डॉक्टरकडे जा, आपल्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, त्यांचा सल्ला घ्या, नंतरच उपचार करा. धन्यवाद मित्रांनो.